हाय मित्रांनो, कोकणी मनिष यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे 9:30 झालेत आणि कोकणात सध्या थंडी कडक चालू आहे. तर बाहेर इकडे किरणात घरासमोर उभा होतो आणि एक मग मी उन्हात उभं राहून असं आहे बघा, एक पुष्पगुच्छ बनवलं आहे मस्तपैकी आंब्याच्या पानांचं. हे कसं बनवलं आहे ते तुम्हाला दाखवतो आज या व्हिडिओमध्ये. हे बघा, एक पुष्पगुच्छ मी बनवलं आहे या आंब्याच्या पानांपासून. ते कसं बनवतात ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही हे एखाद्या बेस्ट फ्रेंडला सुद्धा देऊ शकता. तर हे कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवतो. तर मी आता आंब्याची पानं आणि एक फूल आणतो आणि तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, मी बनवलेलं पुष्पगुच्छ कसं बनलं आहे त्याची आवड निर्माण होते काय आधी बघा तुम्हाला कसं बनवलं आहे ते. याची आवड निर्माण झाली मी कसं बनवलेलं याची, तर पुढे तुम्हाला व्हिडिओ बघण्यात किंवा हे मी कसं बनवतो आहे हे बघण्यात आवड निर्माण होईल. तर बघा आधी हे कसं दिसतंय छानपैकी. आणि आपल्याला फक्त दोनच गोष्टी पाहिजेत, एक आंब्याचं पान आणि एक फूल. तर आता मी आंब्याचं पान आणि एक फूल काढून आणतो आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे मी एक आंब्याचं पान घेतलं आहे, बघू शकता कसं पान आहे ते. आणि आता हे मी असं कट करून घेत आहे. बघा, एक साईडचा मधला आपल्याला शीर किंवा काय म्हणूया, देठ म्हणूया, त्याच्या एका बाजूचं आपल्याला असं पान कट करत घ्यायचं आहे. तुम्ही कात्रीने सुद्धा करू शकता, मी हाताने केलं एका बाजूचं पूर्ण, बघू शकता. तसंच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अर्धवट पान हे असं कट करत आणायचं आहे. हे बघा, आपलं अर्ध्यापर्यंत ही पानं मधला देठ ठेवून कट करून झालं आहे. हे बघा, आता काय करायचं आहे बघा.
तर मित्रांनो, हे आपण अशा पद्धतीने अर्धवट पान कट करून घेतलेलं आहे हाताने, किंवा तुम्ही कैचीने सुद्धा करू शकता.
तर मित्रांनो, हे मी कशा पद्धतीने बनवतो ते पहिलं समजून घ्या, मग तुम्हाला एक एक स्टेप करून मी दाखवतो. पहिलं बघा मी कसं बनवतोय ते. पहिलं मित्रांनो बघा, तुम्ही डायरेक्ट बनवायला जाल तर नाही जमणार, पुढे तुम्हाला step by step frame by frame मी दाखवणारच आहे. पहिलं बघा मी कसं बनवतोय ते, नीट निरीक्षण करून बघा.
तर मित्रांनो बघा किती छान बनलंय पुष्पगुच्छ. कमेंट करून सांगा कसं बनलंय ते. तर आता तुम्हाला मी फ्रेम बाय फ्रेम दाखवतो, नीट बघा आणि बनवा तुम्ही सुद्धा.
तर मित्रांनो तुम्हाला आता समोरच्या अँगलमधून दाखवतो बघा, म्हणजे नीट समजेल. काही जणांना त्या अँगलने समजलं नसेल तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे एक साईडचं पान या पलटी मारून असं घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे घेतला. हे दुसरीकडची साईड हे बघा फोडूनच अशी घ्यायची आहे मागून. हे बघा इथून असं आत टाकून पुढे पान असं खेचून घ्यायचं. हे बघा झालं आपलं तयार, बघू शकता. मागून बघा. आणि आपलं हे फूल तुम्ही कुठलंही फूल टाकू शकता. आमच्या इथे ही फुलं खूप आहेत, तर मी हे फूल टाकलंय. हे बघा झालं की नाही छान, एकदम सुंदर तयार. हे बघा बॅक साईड कशी आहे ती, आहे की नाही कमाल. तर माझ्या हातात मित्रांनो दोन आपली ही पुष्पगुच्छ, एक गुलाबाचं फुल आहे आणि एक पिवळ्या कलरचं, आम्ही इकडे सूर्यफूल म्हणतो ते एक आहे. ते तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतो मग कळेल. तर हे बघा मित्रांनो, हे आपलं एक पिवळ्या कलरचं फूल, हे आपलं गुलाबाचं फूल बघा किती छान दिसतंय, आहे की नाही कमाल. कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोचवा. मित्रांनो सहज आणि एका मिनिटाच्या आत आपण सहजरित्या घरच्या घरी पुष्पगुच्छ बनवू शकतो. तर हे बघा मी इकडे माझ्या हातात आहे आपण एक बनवलेल्याचं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्येच नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा घरी ट्राय करून बघा हे तुम्हाला जमतंय काय. फूल कुठलंही वापरलं तरी चालेल, आंब्याचं पान तर काय आपल्या गावाकडे असतंच किंवा कुठेही तुम्हाला सहज मिळू शकतं.